चला रे बुवा, बघा आज आपण बघणार आहे अनुनासिक म्हणजे काय, परसवर्ण. कालपर्यंत आपण बघितलं वर्णमाला, वर्णमालेचे प्रकार, त्यानंतर कोणकोणते वर्ण आहेत, किती वर्ण आहेत, कोणता वर्ण कसा मराठी वर्णमालेत ॲड करण्यात आला, कोणत्या नियमानुसार, कोणी शिफारस केली होती, म्हणजे या सर्व गोष्टी आपण बघितल्या. आता आपण काय बघणार आहे किंवा परसवर्ण कशाला म्हणायचं, परसवर्णावर बरेच प्रश्न विचारले जातात, ते प्रश्न कसे असतात ते बघा. आता परसवर्ण म्हणजे काय, अनुनासिकांनाच परसवर्ण म्हणतात. आता अनुनासिक आपण प्रकार बघितला वर्णमालेमध्ये, वर्णामध्ये आपण अनुनासिक बघितले म्हणजे जे स्पर्श व्यंजन आहे त्या स्पर्श व्यंजनात जे पाचवं व्यंजन त्या पाचव्या व्यंजनाला काय म्हणतात, अनुनासिक म्हणतात. आता अनुनासिक कुठले कुठले आहेत आपण ते पहिलं पाहू. आता पहिला त्यामध्ये आपल्याला लक्षात ठेवावं लागते स्पर्श व्यंजन. काय लक्षात ठेवायचंय, स्पर्श व्यंजन. आता स्पर्श व्यंजनाचे किती गट पडतात, पाच. किती पडतात, पाच. पहिला कोणता आहे, क, दुसरा च, तिसरा ट, चौथा त आणि पाचवा प. क, च, ट, त, प हे असं आठवणीत ठेवायचं, लक्षात ठेवायचं. त्यानंतर क च्या समोर येणारे कुठले आहेत, क, ख, ग, घ आणि ड सारखा न. काय ड सारखा न. याचा उच्चार कसा सांगितला होता मी काल की ग सारखा, ग सारखा उच्चार होतो. हा, त्यानंतर च, छ, ज, झ, इथं त्र सारखा न. त्यानंतर ट, ठ, ड, ढ मोठा न, त, थ, द, ध, न नळाचा न, प, फ, ब, भ, म. आता या सर्वांचे काय करायचे, पाय मोडायचे, कारण हे काय आहे, व्यंजन आहे. काय आहे, व्यंजन. लक्षात राहील, व्यंजनाचा पाय मोडलेला असतो आणि जर पाय मोडलेला नसेल तर त्यामध्ये कुठला तरी स्वर असतो. जर व्यंजनाचा पाय मोडलेला नसेल तर त्याला अक्षर म्हणायचं. काय म्हणायचं, अक्षर. जर पाय मोडलेला आहे त्याला काय म्हणायचं, व्यंजन. पाय मोडलेला नसेल म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की त्यामध्ये कुठला तरी स्वर मिसळलेला असतो आणि स्वर मिसळल्यानंतर ते काय तयार होतंय, अक्षर तयार होतं. आता हे आपण समोर बघणारच आहोत. आता लक्ष द्या, स्पर्श व्यंजन एकूण किती आहेत, पंचवीस. आता या स्पर्श व्यंजनामध्ये परत आपण बघितलं होतं तीन गटामध्ये याला विभागणी केली. <clears throat> यामध्ये जे पहिले दोन आहेत की याला कठोर वर्ण म्हणतात, दुसरे दोन जे आहेत यांना मृदू वर्ण म्हणतात आणि जे शेवटचं राहिलं याला काय म्हणतात, अनुनासिक म्हणतात. काय म्हणतात याला, अनुनासिक. अनुनासिक म्हणायचं. काय म्हणायचं त्याला, अनुनासिक. म्हणजे पहिल्या गटात कोणतं अनुनासिक आहे, ग ड सारखा न, दुसऱ्या गटातलं त्र सारखा न, तिसऱ्या ट च्या गटातला मोठा न, त च्या गटातला लहान न, प च्या गटातला म.
समजलं? आता हे अनुनासिक आहेत. मग या अनुनासिकाबद्दल कसा प्रश्न विचारला येतो तर ते लक्षात घ्या की आपल्याला काहीतरी शब्द दिले जातील. सपोज गंगा, पंख, चंचल, थंड, संप, बंब, सिंह, संयम, यामध्ये अनुनासिकाचा वापर करायचा आहे. काय करायचा आहे? अनुनासिकाचा वापर. मग अनुनासिक म्हणजे काय की या पाच वर्णांचा आपल्याला तिथे काय करायचा वापर. मग आता तो वापर करायचा आहे तर तो नेमका कोणत्या ठिकाणी करायचा करा बाबा. मग आता कोणत्या ठिकाणी करायचा हे लक्षात घेत घेण्याच्या अगोदर लक्षात घ्या किंवा ज्या वर्ग ज्या वर्णावर अनुस्वार आहे, काय आहे अनुस्वार. आता दोन आपण एक वर्ण बघितले ज्याला आपण स्वरादी म्हणतो, कोणता? अम आणि आहा. त्यापैकी जो अम आहे, अमचा वापर मी तुम्हाला सांगितला होता अनु अनुस्वार म्हणून होतो. काय म्हणून होतो? अनुस्वार म्हणून होतो. अमचा वापर अनुस्वार म्हणून होतो. अनुस्वार म्हणजे काय की स्वार म्हणजे कोणावर तरी चढणे. काय? स्वार म्हणजे कोणावर तरी चढणे. आणि अनु म्हणजे काय की त्यावर या ठिकाणी किंवा कुठल्याही वर्णावर तो स्वार होतो त्याला काय म्हणायचं? अनुस्वार म्हणायचं. कुठल्याही वर्णावर जो स्वार होतो त्याला काय म्हणायचं? अनुस्वार म्हणतो. आता या अनुस्वाराच्या ठिकाणी काय, अनुस्वाराच्या ठिकाणी अनुनासिक वापरणं. काय? अनुस्वाराच्या ठिकाणी अनुनासिक वापरणं, त्यालाच परसवर्ण रूपात लिहिणे म्हणतात. काय म्हणतात त्याला? परसवर्ण रूपात लिहिणे. आता बघा पंख, गंगा. आता गंगा बघा तर यामध्ये काय आहे? अनुस्वार आहे. ग वर अनुस्वार आहे. म्हणजे या अनुस्वाराच्या ठिकाणी आपल्याला काय लिहायचं आहे की या ठिकाणी आपल्याला त्या गटात येणारे जे अनुनासिक आहे त्या अनुस्वार काढायचा, अनुनासिक टाकायचं. मग याचा एक नियम बघा की आता या गंगा, काय गंगा या शब्दात कोणत्या वर्णावर अनुस्वार आहे? ग वर अनुस्वार. मग आता ग वर अनुस्वार आहे तर ग च्या गटातलं बघायचं का नाही, तर ज्यावर अनुस्वार आहे त्याच्या समोरचा वर्ण पाहायचा. जसं की या प वर अनुस्वार आहे तर ख त्याच्या समोर आहे तर ख च्या गटातला बघायचा. म्हणजे ग वर अनुस्वार आहे, हा अनुस्वार काढायचा तर हा अनुस्वार कोणावर जास्त स्वार करत तर समोरच्या गावर. मग हा समोरचा गा जे आहे तो वर्ण कोणत्या गटात येतो म्हणजे या ड च्या गटात येतो. म्हणून पा कसं तयार होईल ग या अनुस्वाराच्या ठिकाणी काय घ्यायचंय ड सारखा न, म्हणजे ड सारखा न आणि समोरचं गा जसंच्या तसं. म्हणजे अनुस्वार लिहिताना काय होतं की अगोदरच्या वर्णावर तो स्वार असतो आणि अनुनासिक लिहिताना समोरच्या वर्णाला तो सपोर्टेड असतो. समजलं? म्हणजे कोणत्या अनुस्वार हा कोणत्या वर्णावर आहे तर तो सोडून द्यायचा आणि त्याच्या समोरचा वर्ण बघायचा. मग त्याच्या समोरच्या वर्णाचा जो गटातला वर्ण असेल, सपोज जर च जर असेल समोरचा वर्ण तर तिथं काय येईल त्र सारखा न, ब जर असेल तिथं काय येईल म सारखा न. आता समोरचा बघा पंख, आता प वर अनुस्वार आहे, मग प च्या समोरचा वर्ण कोणता ख, मग ख च्या वर गटात येणारा कोणता आहे ड सारखा न. मग कसं लिहायचं प जसाच्या तसा अनुस्वार काढून टाकायचा, अनुस्वाराच्या ठिकाणी ड सारखा न घेतला म्हणून अनुनासिक घेतलं आणि ख जसाच्या तसं, म्हणजे प ड सारखं न आणि ख पंख.
असं त्याचं काय झालं, लिहिणं, लिहिण्याची ही पद्धत आहे. लक्षात घ्या, परसवर्ण रूपात कसं लिहिलं जाते. आता चंचल, आता च वर आहे तर समोरचं काय आहे, चच आहे. मग च च्या गटात येणार कोणतं आहे, त्र सारखं न. काय आहे, त्र सारखं न. मग कसं लिहायचं, च जसंच्या तसं या अनुस्वार काढून टाकायचा, त्र सारखा न लिहून घ्यायचा, परत चंचल या पद्धतीत तयार होईल. समोरचं वाद थंड, मग थ जसंच्या तसं अनुस्वार काढून टाकायचा आहे. समोरचा वर्ण कोणता आहे, ड. मग ड च्या वर्णात येणार कुठलं आहे, मोठा न, बाणाचा न. मग बाणाचा न घ्यायचा आहे. आता हा पाय मोडलेला म्हणजे काय होईल, तो अर्धा होईल आणि या ड मध्ये मिसळला जाईल थंड. समजलं का? या पद्धतीने तयार होईल. संप, आता स जसाच्या तसा अनुस्वार काढून टाकायचा आहे आपल्याला. मग समोरचा वर्ण कोणता आहे, प. प च्या गटात येणारा कोणता अनुनासिक आहे, म हे अनुनासिक आहे. मग म अनुनासिक असल्या कारण काय करायचं, म घ्यायचं. म चा पाय मोडलेला म्हणजे काय, म अर्धा आहे. मग हा म कोणात मिळेल, या प मध्ये, म्हणजे संप. बघा आता बंब, बंब तसंच ब लिहून घ्या, अनुस्वार, अनुस्वाराच्या समोरचं ब, मग हे ब च्या गटात येणार अनुनासिक म, म हे अर्ध, मग समोरच्या ब मध्ये मिसळून जाईल बंब. अशा पद्धतीने हे काय होईल, तयार होईल. मग आता लक्षात घ्या की जर अनु आपल्याला जर विचारलं परसवर्ण रूपात लिहिणे, मग परसवर्ण रूपात कसं लिहायचं, मग पहिलं आपल्याला समजलं पाहिजे किंवा स्पर्श व्यंजन, स्पर्श व्यंजनाच्या गटात असणारे अनुनासिक, मग कोणत्या गटात कोणतं अनुनासिक येतं. मग लक्षात घ्या की आपल्याला जर शब्द दिला त्या कोणत्या वर्णावर अनुस्वार आहे तो वर्ण सोडून द्यायचा आणि त्याच्या समोरचा वर्ण पकडायचा. मग त्या समोरच्या वर्णामध्ये बघायचं किंवा या समोरचा जो वर्ण आहे तो कोणत्या गटात आहे आणि मग त्या गटातलं कोणतं अनुनासिक आहे ते अनुनासिक आपल्याला त्या समोर घ्यायचं आहे. या पद्धतीने लिहायचं. पण आता लक्षात घ्या, समोरचा एक शब्द आहे पहा, सिंह. काय, सिंह. मग या सिंह या वर्णावर काय काय झालं, सी वर अनुस्वार आहे आणि ह हा वर्ण समोर आहे. आता यामध्ये ह वर्ण आहे का, नाही. हे पंचवीस जे वर्ण आहेत या वर्णाच्या व्यतिरिक्त कुठलाही वर्ण आला समोर ज्यावर अनुस्वार आहे आणि अनुस्वाराच्या समोर कुठलाही वर्ण येऊ द्या, या पंचवीसच्या व्यतिरिक्त कोणताही वर्ण येऊ द्या, जर आला तर अनुस्वार जसाच्या तसा लिहायचा. म्हणजे सिंह कसं लिहिता येईल, सिंह. संयम कसं लिहिता येईल, संयम. बरोबर का? आता एक लक्षात घ्या, अगोदर याला कसं लिहायचं, सिंहला सिंह लिहित होते आणि संयमला संयम असं लिहित होते. हा, संयम, आणि याला कसं लिहायचं, सिंह असं लिहिलं जात होतं. पण आता हे लिहिलं जातं का, नाही. तर आता यामध्ये बदल झाला. तर काय बदल झाला, सिंह म्हणजे जे काही आपले स्पर्श व्यंजन आहेत त्या स्पर्श व्यंजनाच्या व्यतिरिक्त अनुस्वाराच्या समोर जर कुठला वर्ण आला असेल तर त्या वर्णाच्या ऐवजी किंवा त्या अनुस्वारा जसाच्या तसा राहतो, त्यामध्ये बदल होत नाही. आणि बदल होतो केव्हा, जर या स्पर्श व्यंजनापैकी जर समोरचा वर्ण जर असेल तर या त्या अनुस्वाराच्या ऐवजी अनुस्व अनुनासिक हे घेतलं जातंय. काही अडचण बघा आता.
एक लक्षात घ्या आणखी की यामध्ये सुद्धा बघा की हे जे काही परसवर्ण आहे त्या परसवर्णाबद्दल आपण लिहिलं की अभ्यास केला, बरोबर आहे. आता या परसवर्णाबद्दल आणखी दोन गोष्टी आहेत बघा की हे बघा इथं वेदांत लिहिलंय, हे सुद्धा वेदांत आहे. <clears throat> प्रोनाऊन्सिएशन बघा, याला काय म्हणतो आपण वेदांत, याला काय म्हणणार वेदांतच, बरोबर आहे. पण लिहिण्याची पद्धत बदलली. आता वेदांत इथं न म्हणजे अनुनासिक लिहिलंय, काय अनुनासिक लिहिलंय, आणि वेदांत इथं काय लिहिलंय की अनुस्वार लिहिलाय. आता अनुस्वार आणि अनुनासिक या दोघांमध्ये लिहिण्याच्या पद्धतीनुसार त्याचे अर्थ बदलतात. काय लिहिण्याच्या पद्धतीनुसार अर्थ बदलतात. आता कसे बदलतात? आता यामध्ये बघा स्वरांत. आता स्वरांतची आपण जर साधारण फोड केली, स्वर अंत, काय अंत, अंत म्हणजे काय शेवट, अंत म्हणजे काय शेवट, म्हणजे ज्याच्यामध्ये अनुनासिक ऍड असतील, काय अनुनासिकानं लिहिलं असन आणि शेवटी त अंत अंत असं जर असन तर अंत असा जर असन तर त्याचा अर्थ काय होतो शेवट. काय होतो शेवट. काय होणार आहे शेवट. आणि वेदांत, सुखांत आणि स्वरांत याचा अंत आत, आत असा अर्थ होतो. याचा अर्थ काय होतो आत किंवा मध्ये. जर अनुस्वार जर दिला असेल, अनुस्वार दिला असेल तर त्याचा अर्थ काय होतो आत किंवा मध्ये. समजलं? वेदांत म्हणजे काय? वेदांत चार प्रकार आहेत, म्हणजे वेदांच्या मध्ये चार प्रकार आहेत. आणि इथे बघा वेदांत म्हणजे वेदाच्या शेवटी, वे, वेदांतामध्ये असं लिहिलेलं होतं म्हणजे काय तर वेदांताच्या शेवटी ते लिहिलेलं होतं. समजलं का? या जर अनुनासिक वापरला असेल याचा अर्थ काय होतो शेवट. हा, आणि अनुस्वारामध्ये जर अंत असेल तर त्याचा अर्थ काय होतो मध्ये, च्या आत. कशामध्ये तर वेदांच्या मध्ये. सुखांत म्हणजे काय सुखाच्या मध्ये. स्वरांत म्हणजे काय स्वराच्या मध्ये. आणि जर या पद्धतीत जर अनुनासिकाच्या रूपात लिहिलेलं असेल तर स्वरांत म्हणजे काय स्वराचा अंत म्हणजे शेवट, स्वराच्या शेवटी. सुखांत म्हणजे काय सुखाच्या शेवटी. आणि वेदांत म्हणजे काय वेदाच्या शेवटी. हे दोन गोष्टी लक्षात घ्या. आपण काय काय बघितलं अनुनासिक म्हणजे परसवर्ण, परसवर्ण रूपात लिहिणे. आता कसं लिहिलं जातं ते तुम्हाला सांगितलं. एकदा जर नसन समजलं तरी परत व्हिडिओ बघा काय. आणि या दोन गोष्टी लक्षात घ्या, जर अनुस्वार आणि परसवर्ण या दोन रूपात लिहिण्यामुळे त्याचा अर्थ सुद्धा बदलतो, शब्दाचा अर्थ बदलतो, हे लक्षात घ्या. बघा अनुनासिकानंतर आपलं आहे जोडाक्षर लिहिण्याच्या पद्धती. काय आहे जोडाक्षर लिहिण्याच्या पद्धती. आता जोडाक्षर कशा कोणत्या पद्धतीने लिहिलं जातं तर त्या अगोदर काही बेसिक फंडे आहेत ते आपण थोडे लक्षात घेऊ. बघा अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ रू लु ऐ अ हे काय आहेत सर्व स्वर आहेत. स्वर म्हणजे काय की ज्यांचा उच्चार करताना इतर कोणाचाही संबंध किंवा इतर कोणाची आपल्याला आवश्यकता राहत नाही किंवा जिभेचा मुखातील कोणत्याही अवयवाशी संबंध येत नाही त्याला आपण स्वर म्हणतो. जसं की आपण मी स घेतले म्हणजे ज्या ज्या अक्षराचा पाय मोडलेला असेल तर त्याला आपण काय म्हणतो? व्यंजन म्हणतो. व्यंजन म्हणजे काय की ज्या ज्याचा अर्थ उच्चारासाठी त्याला दुसऱ्या कोणावर तरी अवलंबून म्हणजे स्वरावर अवलंबून राहावं लागतं, त्याला आपण व्यंजन म्हणतो, बरोबर. आता या दोन गोष्टीवर अवलंबून अशा आपण काही गोष्टी बघणार आहोत. आता बघा, समजा स्वर, एखादा स्वर आहे आणि त्याच्या समोर जर एखादा आणखी दुसरा कुठला तरी स्वर आला, म्हणजे एका स्वराच्या समोर जर आणखी दुसरा स्वर जर आला म्हणजे स्वर प्लस स्वर काय तयार होणार आहे? संयुक्त स्वर तयार होईल. काय तयार होईल? संयुक्त स्वर तयार होतो. काय तयार होतो? संयुक्त स्वर. म्हणजे स्वरामध्ये जर दुसरा स्वर मिसळला तर संयुक्त स्वर तयार होतो. काय तयार होतो? संयुक्त स्वर. तसंच बघा, व्यंजनामध्ये जर व्यंजन मिसळलं गेलं म्हणजे एखाद्या व्यंजनामध्ये दुसरं जर व्यंजन मिसळलं गेलं तर काय तयार होणार आहे? संयुक्त व्यंजन तयार होणार आहे. काय तयार होतंय? संयुक्त व्यंजन तयार होतंय. समजलं? त्यानंतर बघा, व्यंजनाच्या समोर जर तेच व्यंजन आलं, काय एखाद्या व्यंजनाच्या समोर जर तेच व्यंजन आलं असेल तर त्याला काय म्हटलं जातंय? द्वित्त म्हणतात. काय म्हणतात? द्वित्त. म्हणजे ते दोन वेळा येतं ना, म्हणून त्याला काय म्हटलं जातंय? द्वित्त. काय म्हणतात त्याला? द्वित्त. उदाहरणार्थ बघा, त वित्त मध्ये आपण जसं की वित्त लिहितो ना, वित्त, हे पहा त, तला त लागलं, हे काय झालं मग? द्वित्त. त्यानंतर समजा विठ्ठल, विठ्ठल म्हणजे ठला ठ लागलं, हे पण काय झालं? द्वित्त. म्हणजे त्याच व्यंजनाचा पुढं तेच व्यंजन आलं, ते दोन जर एकत्र केले त्याला काय म्हटलं जातं? द्वित्त म्हणतात. व्यंजनाच्या पुढे जर एखादं व्यंजन आलं त्याला संयुक्त व्यंजन, आणि एखाद्या व्यंजनाच्या पुढे तेच व्यंजन आलं त्याला द्वित्त म्हणतात. त्यानंतर बघा, आता याच्या अगोदर ही खालची संकल्पना बघा, व्यंजनाच्या समोर जर स्वर आला, काय व्यंजनाच्या समोर जर स्वर आला, माझा एखादं कुठलंही व्यंजन घ्या आणि त्यामध्ये जर मागून स्वर मिसळला तर त्याचा जो पायमॉडेल हा नष्ट होऊन जातो, म्हणून त्याला काय म्हणतात? अक्षर म्हणतात. मी अगोदर सांगितलं तुम्हाला, अक्षर एखाद्या वर्णाचा जर पाय मोडलेला नसेल म्हणजे त्याच्यामध्ये कुठलं तरी स्वर मिसळला जातो, त्याला आपण काय म्हणतो? अक्षर म्हणतो, बरोबर. मग आता इथे बघा, व्यंजनाच्या समोर जर एखादं व्यंजन आलं त्याला आपण द्वित्त म्हणतो, म्हणजे सॉरी जोडा संयुक्त व्यंजन म्हणतो. आणि त्यानंतर जर त्यात एखादा स्वर मिसळला गेला तर त्याला काय म्हणायचं? जोडाक्षर म्हणायचं. काय म्हणायचं? जोडाक्षर, बरोबर. काय म्हणायचं? जोडाक्षर. आता आपण वर्णमाला हा टॉपिक बघत असताना वर्ण आणि वर्णाचे प्रकार बघितले आणि त्या प्रकारामध्ये बघितलं क्ष आणि ज्ञ या दोन वर्णाची शिफारस ज्यावेळेस केली त्यावेळेस बरेच काही भांडणं चालू होते. आता भांडणं म्हणजे एकमेकांना मारणं नव्हतं चालू. हा, आता त्या भांडणामध्ये काय झालं की प्रत-, मागणी करण्यात आली क्ष आणि ज्ञची, ही वर्णमालेत असायला पाहिजे. मग आता असायला पाहिजे तर वर्णमालेमध्ये त्याला घेतलं, मग काय म्हणून घेतलं? संयुक्त व्यंजन म्हणून घेतलं. परंतु म पा सबनीस या सरांनी काय सांगितलं, जर आता क्ष बघा, क्ष हे कशापासून तयार झालं? क अधिक श पासून क्ष तयार झालं, बरोबर आहे. म्हणजे याचा पाय मोडलेला आहे. सध्या यात कुठला स्वर आहे का? नाही. जर या क्ष आणि ज्ञचा जर पाय मोडलेला नसेल, काय पाय मोडलेला नसेल तोपर्यंत याला काय म्हटलं जातंय? संयुक्त व्यंजन. आणि जर शेवटी एखादा स्वर मिसळला तर त्याला काय म्हटलं जाते? जोडाक्षर म्हणावं, अशी मागणी असं कोणा सांगितलं? सबनीस सरांनी सांगितलंय, म पा सबनीस सरांनी. बघा की हाच फरक आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. एखाद्या वर्णाच्या पुढं क च्या समोर श आलं, याला संयुक्त व्यंजन म्हणायचं, म्हणजे व्यंजनाच्या समोर आलं तर व्यंजन म्हणायचं, आणि शेवटी जर स्वर मिसळला गेला त्याला काय म्हणायचं? जोडाक्षर म्हणायचं. काय म्हणायचं? जोडाक्षर. आणि क्ष आणि ज्ञ हे कसे आहेत मग? जर पाय मोडलं नसेल तर जोडा जोडाक्षर असतात, पाय मोडला असेल तर संयुक्त व्यंजन असतात. समजलं? आता बघा की कृपा पृथ्वी, हा आता एक लक्षात घ्या, हे फक्त आपण जोडाक्षर लिहिण्याच्या पद्धती शिकलो, बरोबर आहे. आता यामध्ये आणखी लक्षात घ्या की र जर एखादा र हा जर वर्ण एखाद्या कुठल्या शब्दात जर मिसळायचा असेल किंवा क च्या समोर र आला तर त्याला कसं लिहायचं, श च्या समोर जर र आला त्याला कसं लिहायचं. मग हे बघा की र लिहिण्याच्या चार पद्धती आहेत. किती पद्धती आहेत? चार पद्धती. र लिहिण्याच्या र लिहिण्याच्या किती पद्धती आहेत? चार पद्धती आहेत. बघा चक्र म्हणजे क्र मध्ये क अधिक र हे या पद्धतीने लिहिलं जाते. त्यानंतर ड्रम, ड्रम लिहिताना बघा अशा पद्धतीने खालून त्याला दिलेलं आहे. त्यानंतर राष्ट्र, राष्ट्रामध्ये सुद्धा असंच आहे. त्यानंतर पुऱ्या, र्यामध्ये काय असं आहे सूर्यासारखं एक लिहिलेलं आहे. समजलं? अरे हे तर दोन सारखे झाले. आणखी एक पण कर्म म्हणजे हा जो रफार आहे असा रफार सुद्धा यामध्ये काय ते या र लिहिण्याची पद्धतीत बघा, र लिहिण्याची चार पद्धती म्हणजे एक तर अशी आडवी रेष प्रशांत लिहिलं जाते, ते आडवी रेष, त्यानंतर राष्ट्र वगैरे लिहिलं जाते ते या पद्धतीत. त्यानंतर रफार सर्व पर्व म्हणजे र लिहिण्याची रफार पद्धत आहे. आणि सूर्या पुऱ्या लिहिताना जी आडवी रेष मारतो ती सुद्धा एक यामध्ये काय आहे र लिहिण्याची पद्धत. म्हणजे चार पद्धती जोडाक्षरामध्ये आपण र लिहू शकतो. आता एक लक्षात घ्या की आपल्याला यानंतर विचारलं जातं किंवा दिलेला शब्द आहे त्या शब्दामध्ये एकूण किती वर्ण आहेत, त्यामध्ये किती स्वर आहेत, किती व्यंजन आहेत. आपल्याला विचारलं जातंय किंवा दिलेला शब्द आहे त्या शब्दामध्ये एकूण वर्ण किती, त्यामध्ये असणारे एकूण स्वर किती, त्यामध्ये असणारे एकूण व्यंजन किती, जर असं विचारलं गेलं तर हे कसं काढायचं? तर त्या अगोदर लक्षात घ्या, समजा कृपा किंवा पृथ्वी यामध्ये कृ, तर कृ कसा आहे तर क अधिक र अधिक उ असं त्यामध्ये दोन दोन स्वर मिसळत नाहीत, तर त्यामध्ये रू हा स्वर आहे. कुठला स्वर आहे? रू हा स्वर असतो. समजलं का? रू हा स्वर असतो, हे एक लक्षात ठेवायचं आहे. जर कृपा पृथ्वी म्हणजे प्रू मध्ये पण काय असणार आहे प अधिक रू असा तो स्वर असणार आहे. म्हणजे ते व्यंजन आपल्याला त्याची फोड काढायची, काय काढायची? फोड काढायची. म्हणजे त्याला एक सुटसुटीत अशी फोड त्याला फोडायचंय. समजा आपण जर राष्ट्रपती घेतलं, मग राष्ट्रपतीमध्ये काय काय असणार आहे? तर पहिलं बघा रा, रा मध्ये काय काय मिसळलं गेलं? तर पहिले र हे एक व्यंजन आहे. रा म्हणताना आ हा स्वर आहे. कोणता स्वर आहे? आ अधिक, म्हणजे र अधिक आ बरोबर काय तयार झालं? रा तयार झालं. आता स्ट्र, आता स्ट्र लिहिताना श आहे, बरोबर आहे, श. त्यानंतर ट आहे, ट पाय मोडून. त्यानंतर या पद्धतीत तुम्हाला सांगितलं हा काय असतो? र असतो. आणि र च्या शेवटी यामध्ये कुठला काना मात्रा वेलांटी उकार नसेल तर त्यामध्ये अ हा स्वर असतो. जर काना असेल तर आ, वेलांटी असेल तर ई, उकार असेल तर उ, समजलं? मात्रा असेल तर ए, एक काना एक मात्रा असेल तर ऐ, अशा पद्धतीने त्यामध्ये स्वर मिसळले जातात. मग याला कुठलाच काना मात्रा वेलांटी उकार नाही म्हणून कोणता स्वर यामध्ये? अ हा स्वर आहे. आता राष्ट्र झालं, प मध्ये काय काय आहे? प काना मात्रा वेलांटी उकार नाही म्हणून काय असणार आहे? अ. त्यानंतर ती मध्ये काय असणार आहे? त अधिक वेलांटी म्हणून काय असणार आहे? ई. समजलं? मग आता राष्ट्रपती या शब्दामध्ये किती वर्ण आहेत एकूण? वर्ण बघू आपण किती वर्ण आहेत. र आ म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, म्हणजे एकूण वर्ण किती? दहा वर्ण आहेत. आता दहा वर्णामध्ये एकूण स्वर किती? आता स्वर कडा, स्वर कोणता आहे? आ, त्यानंतर इथं अ, अ, ई, म्हणजे एकूण किती स्वर आहेत? चार स्वर आहेत. मग बाकीचे जे राहिले दहा पैकी चार गेले म्हणजे व्यंजन किती असणार आहेत? सहा. आता सहा व्यंजन आहे बघा, त हे एक, प दोन, र तीन, ट चार, श पाच आणि र सहा, म्हणजे एकूण सहा व्यंजन यामध्ये आहेत. तसंच कृष्णाष्टमीमध्ये बघा, क अधिक रु अधिक श अधिक न अधिक आ. आता आ का घेतला तर या स्नला आ हा स्वर आहे, एक काना आहे म्हणून त्याला आ स्वर असतो. हा, ष्ट श अधिक ठ अधिक, आता याला कुठला काना मात्रा वेलांटी उकार नाही म्हणून कोणता स्वर घ्यायचा? अ अधिक म अधिक एक वेलांटी म्हणून ई. मग आता याचे एकूण वर्ण किती? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. यामध्ये सुद्धा किती वर्ण आहेत? दहा. स्वर किती बघा, रु आ अ ई, म्हणजे एकूण स्वर किती? चार. मग व्यंजन किती असणार आहेत? एकूण वर्ण आहेत दहा, स्वर गेले त्यातले चार, म्हणजे राहिले किती? सहा. मग सहा कोणते? क श न झाले तीन, श ठ पाच आणि हा एक सहावा. अशा पद्धतीने तुम्हाला ते काय करायचंय? सोडवायचंय. काही अडचण? आता हे लक्ष्मी नारायण तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. काय बघा की हे जोडाक्षर लिहिण्याच्या पद्धती पण बघितल्या आपण, त्यानंतर की अनुनासिक किंवा परसवर्ण रूपात लिहिणं हे सुद्धा बघितलं.
आणखी काय बघितलं किंवा एखादा शब्द जर आपण अनुस्वाराच्या रूपात किंवा परसवर्ण रूपात दोन्ही रूपात जर आपण एखादा शब्द लिहिला तर त्याचे अर्थ बदलतात, हे सुद्धा आपण बघितलं, तेही लक्षात ठेवायचं या. त्यानंतर आपण बघितलं किंवा रू हा स्वर कसा मिसळला जातो किंवा एखादा शब्द दिला त्या शब्दामध्ये तुम्हाला जर विचारलं वर्ण किती आहेत, व्यंजन किती आहेत, स्वर किती आहेत, तर ते तुम्हाला काढता गेलो पाहिजे. हे दोन मी तुम्हाला सांगितलं, हे तिसरं तुम्हाला काढायचं. यावर प्रॅक्टिस महत्वाची आहे, फक्त माझ्या भरोश्यावर राहू नका. मी एकटा तुमची एखादी परीक्षा पास आउट करून देऊ शकत नाही, त्यासाठी तुम्हाला सुद्धा मेहनत करावीच लागणार आहे, समजलं का? तर काही अडचण आली तर मला कमेंट करा किंवा माझा माझा नंबर आहे त्यावर मला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज सुद्धा करू शकता. चला, वर्णमालेतला आता आपलं सगळ्यात शेवटच्या टप्प्यावर आपण आलोय. तर अकारविल्हे. आता अकारविल्हे म्हणजे काय, तर इंग्रजीमध्ये तुम्ही जसं की दहावीपर्यंत ज्यावेळेस तुम्ही पेपर दिला तर त्यामध्ये एक सर्वात शेवटी एक प्रश्न असतो बघा की अल्फाबेटिकली लावा. काय अल्फाबेटिकली लावा म्हणजे अ पासून, आता मराठी ते इंग्रजीतलं झालं, आता ह्या काय आहे मराठीतलं, मग मराठीतलं अल्फाबेटिकल शब्दाच्या ऐवजी आपल्याला काय वापरलं अकारविल्हे. काय चार शब्द दिले जातील त्यांना तुम्हाला काय करायचंय अकारविल्हेनुसार लावायचं. मग अकारविल्हे कुठून सुरुवात करायची, अ पासून. अ बरोबर एक नंबर द्यायचा, आ ला दोन नंबर द्यायचा, त्यानंतर ई ला तीन नंबर, लाईन ई ला, मोठी ई ला चार नंबर, तर ज्ञ ला बावनवा नंबर असेल. ज्ञ ला कितवा नंबर असतो, बावनवा. मग या सिरियल नंबरनुसार तुम्हाला लिहायचंय आणि त्यानुसार अल्फाबेटिकली जे चार शब्द तुम्हाला दिले जातील ते चार शब्द तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचंय व्यवस्थित लिहायचंय. व कुठला शब्दचा पहिला वर्ण हा अगोदर येतो काय तो, म्हणजे साधारणतः सांगायची गोष्ट म्हणजे अल्फाबेटिकली लावा, समजलं? अकारविल्हे हा शब्द एक लक्षात ठेवा, याचाच अर्थ आहे अल्फाबेटिकली तुम्हाला लावायचंय. जसं की इंग्रजी वर्णामध्ये आपण ए अगोदर, बी नंतर, सी नंतर, त्यानंतर डी नंतर ई या पद्धतीने करतो, तसंच मराठीमध्ये काय करायचंय अ आ इ ई उ ऊ, त्यानंतर क ख ग घ तर ज्ञ पर्यंत या पद्धतीने तुम्हाला घ्यायचंय. त्यानुसारच तुम्हाला अल्फाबेटिकली मराठीतले शब्द लावायचे आहेत. फक्त नाव लक्षात लक्षात ठेवायचं काय तर की अकारविल्हे, काय म्हणतात त्याला अकारविल्हे. खालील शब्द अकारविल्हेनुसार लावा किंवा निवडा, खालील पर्याय निवडा, अकारविल्हे पर्याय निवडा. तर तुम्हाला काय करायचंय अल्फाबेटिकली लावायचंय. काही अडचण यामध्ये असणार नाही अशी एक आशा बाळगतो. तुम्हाला समजलं असं नाही समजलं तर परत व्हिडिओ बघा किंवा काही अडचण असल्यास मला व्हॉट्सअपला मेसेज सुद्धा करू शकता किंवा कमेंट करा. तुमच्या प्रत्येक शंकाचं निरसन करणं हे माझं काम आहे, समजलं? तर ठीक आहे, thank you.